हरिओम. परमपूज्य स्वामीजी व परमपूज्य अद्वैतानंद स्वामीजी व परमपूज्य मोहन महाराज आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी एखादे पुस्तक लिहीन व तेही अध्यात्म या विषयातील हे माझ्या स्वप्नातही कधी आले नाही. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचा अनुवाद श्री गुरूंनी माझ्याकडून करवून घेतला असे मला वाटते. 2011 साली श्री गुरुचरित्र हा ग्रंथ गोंदवले आश्रमातील पुस्तकाच्या दुकानात मला प्रथम भेटला. लहानपणापासून माझ्या मनात दबलेला व्हाय जागा झाला. बुलढाण्याला माझी आई गौरबाई करमरकर दुपारच्या वेळी आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा करून मराठी भाषेतील गाजलेल्या पुस्तकाचे वाचन करीत असे. दुपारच्या वेळी आमच्या घरी महिला संमेलनच भरत असे. एके दिवशी श्री गुरुचरित्राचे वाचन महिलांनी करू नये ही चर्चा सुरू झाली. शेवटी श्री गुरुचरित्राचे वाचन करणे हा विचार रद्द झाला. मी शाळकरी विद्यार्थिनी होते. मी चर्चा ऐकत होते. माझ्या मनात प्रश्न आला, व्हाय? कारण काय? नुकतीच इंग्रजी भाषा शिकत असल्यामुळे मी माझ्या बुद्धीप्रमाणे हू हॅरॅसेस यू असा अर्थ लावला. माझ्या मनातील हॅरॅसमेंट ही त्या काळातील प्रथेनुसार मला व्यक्त करता येत नव्हती. आमच्या लहानपणी मोठी माणसे बोलत असताना लहानांनी मध्येच बोलू नये हा अलिखित नियम होता. मी चुपचाप बसले. गोंदवले आश्रमात श्री गुरुचरित्र पोथी विकत घेऊन मनातील व्हायचे उत्तर शोधायचे मी ठरवले. पोथीच्या प्रथम वाचनात बायकांनी हा ग्रंथ वाचू नये असा उल्लेख कुठेही आढळला नाही. ग्रंथाची भाषा 500 वर्षे जुनी असल्यामुळे मला श्री गुरुचरित्राचा अर्थबोध पूर्णपणे झाला नाही. श्री गुरुचरित्राचा अर्थ समजण्यासाठी प्रत्येक ओवीचा शब्दशः अर्थ घेण्यास मी सुरुवात केली. यासाठी मी मराठी, इंग्रजी, कानडी, हिंदी, संस्कृत भाषांचे शब्दकोश विकत घेतले. अध्यात्म, संस्कृत, कानडी यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मी सहाय्य घेतले. या सर्व व्यक्तींनी रस घेऊन मला मदत केली, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. श्री गुरुचरित्रातील कथानकातून श्री गुरूंनी महिलांशी संवाद केला. त्यामध्ये असे आढळून आले की श्री गुरूंनी त्या महिलांचा कुठेही अवमान केला नाही. एखाद्या पित्याप्रमाणे त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. एका स्त्रीने श्री गुरूंना जीवनात मी कसे आचरण ठेवावे हा प्रश्न विचारला.
अध्याय 31 मध्ये श्री गुरु स्त्रियांचे आचारधर्म सांगताना म्हणतात, तुझ मानेन जे बरवे तेच तुवा अंगीकारावे, स्त्रियांची रहाटी मी स्वभावे, सांगेन ऐक एक चित्ते. श्री गुरु म्हणतात, मी माझ्या स्वभावाप्रमाणे स्त्रियांचे आचरणविषयक नियम सांगतो, ते नियम तू एक चित्ताने जे योग्य वाटेल ते नियम तू पाळावेस. श्री गुरु स्त्रियांवर नियम लादताना दिसत नाही. योग्य आचरण ज्याने त्याने ठरवावे हे स्वातंत्र्य श्री गुरु देतात. महिलांनी पारायण करायला काहीच हरकत नसावी. पारायण करावे की करू नाही हे ज्या त्या स्त्रियांनी आपले आपण ठरवावे असं थोडक्यात म्हणता येईल. माझ्या मनातील व्हायचे उत्तर शोधताना मला श्री गुरुचरित्रात प्रचंड ज्ञान भांडार आढळले. माझ्या परिचयातील इंजिनियर, समाज कार्यकर्ते, उच्चपदस्थ अधिकारी श्रद्धेने श्री गुरुचरित्र पारायण करीत होते. गुरुचरित्रातील मराठी भाषा 500 वर्षापूर्वीची असल्यामुळे त्या लोकांना पूर्ण अर्थबोध होत नव्हता. या लोकांशी गुरुचरित्राविषयी चर्चा करताना माझ्या हस्तलिखित वह्यांना मागणी खूप वाढायला लागली. सर्वजण मला म्हणाले की तुमचे अनुवादाचे काम पूर्ण झाल्यावर या वह्या आम्हाला द्या, आम्ही झेरॉक्स काढून वह्या परत करू. त्यातील ओव्यांचा अनुवाद करताना मला 2.5 वर्ष लागली. माझ्या मनात विचार आला की कोणाचे हस्ताक्षर वाचणे त्रासदायक असते, त्यात झेरॉक्स काळी येते, म्हणून मी कॉम्प्युटरवर मराठी टायपिंग शिकून घेतले. मी केलेले गद्यरूप भाषांतर कॉम्प्युटरवर टाईप करण्यास सुरुवात केली. आमच्या पिढीला कॉम्प्युटर नवीन होता. कॉम्प्युटरवर PDF फाईलच्या स्वरूपात टाईप केलेला मजकूर एकही अक्षर न बदलता पुष्कळ लोकांना पाठवू शकतो ही नवीन कल्पना मला समजली. कॉम्प्युटरच्या दुनियेत माझा प्रवेश झाला. ओळखीच्या 8-10 लोकांना श्री गुरुचरित्राची PDF देण्यापेक्षा वेबसाईटद्वारे मी केलेले भाषांतर जगाच्या कानाकोपऱ्यातील मराठी माणसांपर्यंत पोहोचू शकते हा नवीन शोध मला लागला. गंमत वाटली. आमची वेबसाईट सुरू झाली. माझ्या पिढीच्या लोकांकडून पुस्तक करा अशी मागणी सुरू झाली. तरुण पिढी वेबसाईटला जोडली जायला लागली. वेबसाईटवर गुरुचरित्रातील भाषांतर टाकताना मला श्री गुरुचरित्राचा सखोल अर्थबोध झाला. श्रीयुत सरस्वती गंगाधर साखरे या कानडे दत्तभक्तांनी मराठी, कानडी, संस्कृत व प्राकृत या भाषांद्वारे श्री गुरुचरित्र ग्रंथ लिहिलेला आहे.
काही ओव्यांचे अर्थ लावताना शब्दाची लढाई केल्याची जाणीव होत होती. माझ्या मनात वेबसाईट, पुस्तक लिहिणे असे कोणतेच विचार नव्हते. माझ्याही नकळत गेली 10 वर्ष मी या ग्रंथाच्या अभ्यासात गुंतत गेले. श्रीगुरु म्हणतात त्याप्रमाणे प्रारब्ध भोगावे लागत होते. या प्रारब्ध निर्मितीत अडचणीत माझे मन गुंतले नाही. श्रीगुरुचरित्र अभ्यासातून माझा वेळ चांगला गेला. मी 7 पुस्तके लिहू शकले. प्रारब्धापासून प्रारब्धाकडे श्रीगुरुचरित्र अभ्यासाने मला नेले असा माझा विश्वास आहे. अध्याय 13 ओवी क्रमांक 48 मध्ये प्रारब्ध या नवशब्दाची देणगी श्री गुरुचरित्रकारांनी मराठी भाषेला दिलेली आहे. श्री गुरु प्रार्थनेतील एक ओवी म्हणून आपल्या सगळ्यांसाठी मी श्री गुरुचरणी प्रार्थना करते. तन्वादिकांची हरुणी ही भ्रांती, द्यावी प्रभो मम मना चिरकाल शांती. सदा घडावी तदनन्य सेवा, याची तसे तव पदी दृढ भक्ती भावा. जय श्री गुरुदेव दत्त.